लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे वितरण आज होणार का, असा प्रश्न राज्यातील सर्व लाडक्या बहिणी विचारत आहेत. कारण लाडक्या बहिणींना आपण पाहिलं होतं की मागील काही दिवसांपूर्वीच बातमी आली होती, ज्या बातमीमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले होते की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा होणार. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महानगरपालिकांच्या निवडणुकाच्या वेळी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा झाले होते. यावेळी देखील सरकारला वितरण करण्यात कोणत्याही प्रकारची अडचण नाही, सरकारकडे निधीची कमतरता नाही. कारण सरकारला आपण पाहिलं होतं की 8 डिसेंबर रोजी ज्या पुरवणी मागण्या केल्या होत्या त्या पुरवणी मागण्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या पुढील 4 महिन्याच्या हप्त्यांच्या वितरणासाठीचा सर्व निधी सरकारकडे आला होता. जवळपास 6,000 कोटींहून अधिकचा निधी त्या ठिकाणी सरकारकडे आलेला आहे. मग वितरण करण्यास निधीची देखील कोणत्याही प्रकारची अडचण नाही. विषय राहिला आचारसंहितेच्या बाबतीत, तर आचारसंहितेबद्दल देखील आपले निवडणूक आयोगाचे जे सचिव आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की जी योजना पूर्वीपासून सुरू आहे त्या योजनेचा निधी थांबवताना आम्हाला अडचण येत नाही. ॲडव्हान्स मध्ये तुम्ही पैसे देऊ शकत नाही, म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही मार्च महिन्याचा हप्ता देऊ शकत नाही, परंतु जे प्रलंबित हप्ते आहेत ते प्रलंबित हप्ते तुम्ही नक्कीच देऊ शकता. जानेवारी महिना होऊन गेला आहे, आता जवळपास फेब्रुवारी महिन्याचा देखील पहिला आठवडा संपलेला आहे. म्हणजेच की योजनेचा निधी देखील देण्यास कोणत्याही प्रकारची अडचण सरकारला त्या ठिकाणी नाही. आणि म्हणूनच आजचा महत्त्वाचा दिवस असणार आहे, कारण उद्या तर राज्यामध्ये इलेक्शन आहेत. उद्या राज्यामध्ये दिनांक 7 तारखेला महानगरपालिका आता निवडणुका झाल्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जी की शेवटची निवडणूक असू शकते. इतर ज्या जिल्हा परिषदा पंचायत समित्या बाकी आहेत त्यामध्ये जोपर्यंत आरक्षणाची मर्यादा कमी होत नाही तोपर्यंत इलेक्शन होणार नाही. मग आजचा दिवस हा खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. आज लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा होणार का, असा प्रश्न राज्यातील सर्व लाडक्या बहिणी करत आहेत. तर त्याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर लाडक्या बहिणींनो, यातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर यातला सर्वात पहिला जो मुद्दा असणार आहे, जो की धक्कादायक देखील असू शकतो, की लाडकी बहीण योजनेमध्ये आज देखील वितरण होण्याची शक्यता कमी आहे. कमी आहे कारण आपण पाहिलं होतं की लक्षात घ्या, ज्यावेळी 15 जानेवारीला इलेक्शन महानगरपालिकांचे पार पडले तेव्हा 13 तारखेलाच त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा झाले होते. खरं तर शक्यता आपण काय म्हणतोय अजूनही, कारण मागील काही हप्त्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकाच दिवशी वितरण शक्य झालेले आहे. पूर्वी 3-4 दिवस लागायचे वितरण प्रक्रिया पार पाडायला आणि 3-4 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायचे. परंतु जसे जसे लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्रतेची संख्या वाढली आहे त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण एका दिवसातच पार पडते. 31 डिसेंबरला एकाच दिवशी लाडक्या बहिणींना पैसे आले होते, त्यानंतर 13 जानेवारीला लाडक्या बहिणींना पैसे आले आणि त्याच पद्धतीने यावेळी देखील एकाच दिवशी वितरण शक्य आहे. म्हणून कदाचित शक्यता कमी देखील आहे आणि शक्यता थोडे प्रमाणात आहे देखील. जर सकाळी 10 वाजल्यापासून जर वितरण प्रक्रिया सुरू झाली तरच त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती इलेक्शनच्या आधी म्हणजेच की आज योजनेचे पैसे जमा होतील. मी सांगितलं की सरकारकडे कोणतीही अडचण नाही, सरकारकडे यादी तयार आहे, सरकारकडे निधी आहे, फक्त पैसे वितरण करायचे का नाही हा एकमेव मुद्दा आहे. आता यामध्ये देखील साशंकता कशामुळे आहे, जो जेव्हापासून आचारसंहिता सुरू आहेत, नगरपंचायत नगरपालिका निवडणुकांची असेल, महानगरपालिकांची असेल, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची असेल, तर जेव्हापासून या आचारसंहिता सुरू आहे तेव्हापासून काय झालेला विषय आहे की लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी GR येत नाही, कारण सरकार काय करतो, डायरेक्ट वितरण प्रक्रिया सुरू करते, GR पाठवत नाही. आपल्या महिला व बालविकास मंत्री देखील कोणत्याही प्रकारची आधी माहिती देत नाहीत की आता उद्या वितरण होईल किंवा आज वितरण होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता आलेला देखील समजत नाही. GR ची वेबसाईट असेल किंवा इतरही वेबसाईटवर कोणत्याही प्रकारे अधिकृतपणे आधी अपडेट दिले जात नाही, म्हणून शक्यता आहे देखील आणि शक्यता नाही देखील. पण जर लाडक्या बहिणींना 10 वाजल्यापासून जर मेसेज यायला सुरुवात झाली, काही भागांमध्ये जर हा मेसेज पडला तर नक्कीच उद्या किंवा नक्कीच आज लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि यामध्ये विरोधी पक्ष देखील कोणताही आक्षेप घेऊ शकत नाही, कारण हा प्रलंबित लाभ होता, हा अधिक आधीचा लाभ नाही. म्हणूनच योजनेच्या हप्त्याचे वितरण 10 वाजल्यापासून सुरू झाले तर काही प्रमाणामध्ये शक्यता आहे, परंतु 100% खात्री कोणतीही नाही, कारण शेवटचा दिवस आहे, उद्या तर इलेक्शन त्या ठिकाणी पार पडणार आहे. आपण पाहिलं की सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ आधीपासूनच घेतलेला आहे, म्हणजेच की जेव्हा विधानसभा निवडणुकांच्या वेळी देखील लाडक्या बहिणींनी ज्या पद्धतीने संपूर्ण वातावरण बदलून टाकलं होतं, आपण पाहिलं होतं की लोकसभेच्या निवडणुकीला चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारला मदत केली होती, लाडकी बहीण असेल किंवा इतरांनी अनेकांनी मतदान दिले होते. त्यानंतर काय झालं की जेव्हा विधानसभा निवडणुका आल्या, विधानसभा निवडणुकांच्या वेळी सरकारच्या वतीने लाडकी बहीण योजना आणली गेली मध्य प्रदेशच्या धर्तीवर. मध्य प्रदेशमध्ये देखील जेव्हा लाडली बहना योजना सुरू केली होती तेव्हा तिकडे देखील इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणावर उलटफेर झाला होता. त्याच पद्धतीने आपल्या राज्य सरकारने देखील लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्यानंतर अनेक इलेक्शन असतील, सर्व इलेक्शनमध्ये महायुती सरकारला स्पष्टपणे बहुमत मिळत आहे आणि सरकार देखील स्पष्टपणे सांगत आहे की आम्ही लाडक्या बहिणींमुळे सत्तेत आहोत. आपले दोनही उपमुख्यमंत्री म्हणजे दिवंगत अजितदादा पवार असतील किंवा आपले एकनाथजी शिंदे असतील किंवा आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी स्पष्टपणे सांगितलं की लाडकी बहीण योजना आमची सर्वात आवडती योजना आहे आणि ही योजना आम्ही कधीच बंद करणार नाही. आता काही ठिकाणी या योजनेसाठी स्वर्गवासी अजितदादा पवार म्हणजेच की अजितदादा लाडकी बहीण योजना असे देखील नाव दिले जावे अशी देखील मागणी होत आहे, त्या बाबी आपण नंतर बोलूया. आता यामध्ये बघा, एकच गोष्ट आहे की ज्या गोष्टीमुळे या हप्त्याचे वितरण लांबणीवर पडू शकते. काय झालंय, सध्या राज्यामध्ये मागील 2 महिन्यांपासून अनेक लाडक्या बहिणींचे पैसे आले नाहीत. त्या लाडक्या बहिणींची ऑफलाईन पद्धतीने पडताळणीची प्रक्रिया अंगणवाडी सेविकांच्या वतीने सुरू झाली आहे आणि यामध्ये सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या लाडक्या बहिणी पडताळणीमध्ये पात्र होतील, ऑफलाईन पडताळणीमध्ये ज्यांचे योग्य होईल आणि लाडक्या अंगणवाडी सेविका ज्यांना पात्र ठरवतील त्यांना आम्ही त्या ठिकाणी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा प्रलंबित असलेला लाभ देखील देणार आहे. म्हणजेच की त्यांच्या खात्यावरती थेट 4,500 रुपये आम्ही जमा करणार आहोत. आणि मग हे 4,500 रुपये द्यायचे असल्याने सरकार त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये अंगणवाडी सेविकांना अजून थोडे दिवस मुदत देईल आणि जेव्हा अंगणवाडी सेविका याद्या पाठवतील तेव्हा 4,500 रुपये आणि ज्यांचे रेग्युलर आहे त्यांना 1,500 रुपये देतील अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. परंतु नियमाने सरकारने त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना आधी वितरण करावे, ज्यांचा रेग्युलर लाभ चालू आहे त्यांना आज पैसे त्या ठिकाणी द्यावेत, कारण जानेवारी महिन्याचा हप्ता आहे, तुम्ही आधीचे पैसे देत नाही तर तुम्ही प्रलंबित पैसे देत आहात आणि मग ज्या लाडक्या बहिणींची तुम्ही पडताळणी जेव्हा कराल ती पडताळणी करून त्यांना योजनेचे पैसे देऊन टाका. ह्या लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारची अडचण नाही. तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजनेमध्ये आज पैसे मिळावेत का? नक्की कमेंट करून सांगा. महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि अशाच अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.